आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
डोंबिवली ठाणे माणकोली पूल अद्याप खुला नाही, मात्र पुलावर अनधिकृत होर्डिंग्ज उगवल्याने पूल झाला महशूर. घाटकोपरमधील होर्डिंग दुर्घटनेनंतर अनधिकृत होर्डिंगचा मुद्दा ऐरणीवर आला असताना अनधिकृत होर्डिंग लावणाऱ्यांवर थेट गुन्हा दाखल करा असे आदेश दिले आहेत. मात्र तरी देखील आदेशाला केराची टोपली दाखवत डोंबिवलीत अनधिकृत होर्डिंग सर्रासपणे उभे केले जात असल्याचं समोर येत आहे. मात्र या अनधिकृत होर्डिंगवर कुठलीच कारवाई होत नसल्याने मोठी जीवितहानी होण्याची शक्यता वर्तवली जात असून डोंबिवली आणि ठाणे दरम्यान नव्याने बांधलेला मोठगाव माणकोली पुलावर कुठल्या प्रकारची जीवितहानी होऊ नये यासाठी शिवसेना युवासेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी MMRDA लेखी तक्रार केली आहे. डोंबिवली आणि ठाणे दरम्यान नव्याने बांधलेला मोठगाव माणकोली पूल अद्याप खुला झाला नसला तरी या मार्गावर अनधिकृत होर्डिंग मोठ्या प्रमाणात उगवले आहेत. पुलाच्या आजूबाजूला कोणतीच परवानगी न घेता भले मोठे जाहिरातीसाठी होर्डिंग लावण्यात आली असून या होर्डिंगची कोणतीच तपासणी केली नसल्याने हा होर्डिंग पडून भविष्यात मोठी जीवितहानी होण्याची शक्यता असल्याचा आरोप करत शिवसेनेचे युवासेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी या होर्डिंगबाबत MMRDAच्या अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. मात्र गेल्या महिन्यात घाटकोपरमध्ये होर्डिंग पडून अनेक जणांना आपला जीव होर्डिंग पडून गमवावा लागला व या घटनेनंतर राज्यात सर्वाकडे अशी दुर्घटना घडू नये म्हणून शासनाकडून कठोर पावलं उचलली जात असताना माणकोली पुलावर अशा प्रकारे सर्रासपणे लावले जाणारे होर्डिंगवर MMRDA अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचं समोर येत आहे.
माणकोली ब्रिज अजून ऑफिशियली रहदारीसाठी सुरू केलेला नाही, परंतु त्याच्या आजूबाजूला अनधिकृत होल्डिंग्सचा पेव फुटलेला आहे. आपण बघत असाल तर मोठ्या प्रमाणात अनधिकृत होल्डिंग उभे केले गेलेले आहेत. घाटकोपरची घटना बघता लोकांसाठी धोकादायक ठरलेले हे होल्डिंग्स CRZचं उल्लंघन करून कुठलीही परवानगी न घेता हे होल्डिंग्स उभे राहिलेले आहेत आणि याच्या मागे काही गुंड प्रवृत्तीची लोकं आहेत जे मोठ्या प्रमाणात हे होल्डिंग्सचं, अनधिकृत होल्डिंग्सचं काम करतायत. मी MMRDAकडे तक्रार केलेली आहे की या होल्डिंग्सवर आपण कारवाई करावी आणि त्याच्यासाठी MMRDAकडनं प्रतिसाद देखील मिळतो आहे. अपेक्षा करूया की लवकरच या होल्डिंग्स, अनधिकृत होल्डिंग्सवर कारवाई होईल अशी अपेक्षा आपण करूया.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.